सर, इथं तोंड बंद आहे सर का कसं? का पूर्ण ओपन आहे सर हे? सर, आता चांगला करून पब्लिकसाठी ओपन केला ना. हा सर, हा जर पब्लिकसाठी ओपन केला खूप भारी बनत.
हम्म.
कसं दिसते पहा ना.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण आलेलो आहोत लोणार सरोवर जवळ पापहरेश्वर येथे. आणि लोणारमध्ये असे अनेक रहस्यमय जागा आहेत ज्या आजपर्यंत त्याचा खुलासा झालेला नाही. लोणारमध्ये बऱ्याचशा अशा गुफा आहेत की ज्या कुठे जातात, कुठे मिळतात याचा अजूनही शोध लागलेला नाही. हे पापहरेश्वर येथील एक तीर्थ आहे, एक धारा तीर्थ आहे. ते बऱ्याच वेळा इथे वाहत असते, परंतु उन्हाळा आला की ते बंद होते व त्याच्याच बाजूला त्याच्यावरती एक मोठा भुयारी मार्ग आहे. तो भुयारी मार्ग कुठपर्यंत जातो व काय आहे याचं रहस्य आज आपण बघणार आहोत. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत कमलेश आगरकर आहेत. चला तर बघूया. धन्यवाद. असा हा भुयारी मार्ग आपल्याला इथे दिसत आहे. अजून बराच खोल हा मार्ग इथे आहे, परंतु आत जाण्याला पाणी भरल्यामुळे त्या भुयारी मार्गामधून आपल्याला पुढे जाता येणार नाही. थोडं पाणी कमी झाल्यानंतर आपण परत एकदा येऊ व त्या पाण्यामधून ते पार करून आतमध्ये जाऊन बघूया की नेमकं काय आहे. बऱ्याच वेळा जेव्हा मुघलांचे आक्रमण व्हायचे तेव्हा आपल्या स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी हे भुयारी मार्ग खोदले जायचे. सर्व स्त्रियांना या भुयारी मार्गामध्ये दूर पाठवून द्यायचे व त्याचं तोंड भुयारी मार्गाचं बंद करून घ्यायचे व त्यांचा त्यांचे रक्षण झाले पाहिजेत, मुलांचे रक्षण झाले पाहिजे यासाठी गावाच्या संरक्षणासाठी हे भुयारी मार्ग करतात. लोणारमध्ये बरेचसे भुयारी मार्ग अजूनही आहेत, काही बुजलेले आहेत. त्यापैकी हा एक पापारेश्वरचा भुयारी मार्ग आपण बघितलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. बराचसा लंबा असा हा बोगदा आपल्याला इथे दिसत आहे व आम्ही आत आत चाललेलो आहोत. मागेही बराचसा दूर असा हा बोगदा आहे. पाणी येण्यासाठी, पाणी जाण्यासाठी याचा वापर केला असावा. गुप्त मार्ग ज्याला म्हणता येईल तसा हा लंबा आहे. आतमध्ये एक बसण्याची जागा आहे. खूप सुंदर असा हा भुयारी मार्ग.